नमस्कार. तर आपण आज आपल्या घराचा मस्तपैकी होम टूर देणार आहे. म्हणजे आणखी काम भरपूर बाकी आहे त्याचं, पण जेवढं काम झालं आहे ना त्याचं देणार आहे मी. तर हे आपलं मेन गेट आहे. तर आपण गेटमधून जाऊ. तर गेटमधून गेल्यानंतर उजव्या साईडला आपल्या विहीर आहे, म्हणजे ईशान्य कोपऱ्यात, बहुतेक ईशान्यच कोपरा म्हणतात त्याला. या कोपऱ्यात आपली विहीर आहे. विहिरीला पाणीही भरपूर लागलेलं आहे. छोटीशी अशी, जास्त मोठी विहीर नाही आहे ही. पण आमच्या भागात ना नेहमीसाठी प्रत्येक घरात विहीर, बोर खूप प्र कमी प्रमाणात असते. आमच्या इथं विहीर तयार करून ठेवतात. घरात सुरुवात झाल्याबरोबर विहीर करतात. आणि हा जो भाग आहे ना तो हा आपला साईडची एक बोर ठेवलेली आहे, तिथून गेट आहे, म्हणजे तुम्हाला आतून गेल्यानंतर समजेल. हा रिकामा पोर्च आहे आपला, आपली गाडी वगैरे ठेवण्यासाठी. पण सध्या इथं इथं सोयाबीन वगैरे शेतातला माल ठेवलेला आहे, कारण आपल्या इथं शेत असल्यामुळे शेता शेतकऱ्याचं घर आहे आपलं, त्याच्यामध्ये या प्रकारच्या गोष्टी राहणारच आहेत. हा एवढा मोठा एक रिकामा समोरचा पूर्ण स्पेस ठेवलेला आहे इथून. आणि हे जे दिसते ना तर हे पाण्याचं म्हणजे अंडरग्राऊंड टाका आहे. तर याच्यात कमीत कमी तीन ते चार टँकर बसतील एवढं मोठं टॅ टाकं करून ठेवलेलं आहे. ते पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण भविष्यासाठी करून ठेवलं आहे. हा एंड आपला एंटर आहे. तर एंटरमध्ये इथं आम्ही पाच पायऱ्या ठेवल्या होत्या, पण भरती टाकून टाकून फक्त आता दोन पायऱ्या राहिलेल्या आहेत. आणि इथं जो आहे ना तिथे एक दरवाजा म्हणजे जे फ्रेम असते ना ती लाकडाची बसवली होती, पण ती थोडीशी खराब निघाल्यामुळे पुन्हा काढली. आणि आता इथं आपली नवीन एक फ्रेम बसून जाईल. हा आपला हॉल आहे. आता हे किती बाय किती मला तेवढं माहिती नाही आहे, पण छान मोठा आपला हॉल आहे. मोठ्या मोठ्या खिडक्या ठेवलेल्या आहेत दोन, कारण मोकळी हवा, खेळती हवा जर असली ना आणि सूर्यप्रकाश किंवा जी प्रकाश असतो तो जर घरात खेळता जर असला ना तर चांगलं. आणि याच्यात पण असे छान मोठे मोठे स्पेस ठेवले आहेत मी की इथं आपण काही झाडं वगैरे म्हणा पुढे चालून जे करायचं असलं ते करू शकतो. आणि हे जे दिसते ना ते एक किचनचं आहे आणि एक मधला पो जो पोर्च आहे ना त्यातला आहे दरवाजे. ते हे एक खिडकी आहे मोठीवाली. इकडून डाव्या साईडला आपला एंट्रन्स आहे आणि त्याच्याच बा बाजूला आपला किचनचा स्पेस आहे. तर मी एल आकाराचा किचन ओटा न ठेवता असा माझी इच्छा अशी ओट्याची होती, मी असा करून घेतलेला तयार. आणि इकडून आपलं एक रॅकसुद्धा केलेला आहे. ते ग्रेनाईटचंच रॅक आहे. त्यालाच म्हणजे एक पुढे चालून आपण प्लाउड वगैरे दरवाजे वगैरे करून घेऊ शकतो. पूर्ण अशा प्रकारे छान ब्लॅक कलरचा आपला गोटा तयार झालेला आहे. त्याला त्या ओट्याला आणि आपल्या रॅकला एकच डिझाईन तयार केलेली आहे ती.
याच्यात म्हणजे आपलं जे नेहमीचं सामान आहे ना ते छान प्रकारे राहू शकते असं पूर्ण अशी डिझाईन खूप मस्त प्रकारे, कारण मला आवडतात अशी डिझाईन तयार करताना सुद्धा बघितलेली आहे मी ही पूर्ण अशा आकारचा. इथं आपलं बेसिंग आहे, हे बेसिंग आहे आणि इथेही मी दहा ते बारा इंच जी रा रुंदी आहे ना ती ठेवलेली आहे इथं, कारण मला माझी इच्छा असे पुढे चालून यात मनी प्लांट वगैरे छोटे छोटे झाडं लावायचे आहेत. आणखी काही मिळतील तसे लावू आपण. व्हाईट कलरचे आम्ही याला हे लावलेले आहे स्टाईल वगैरे. आणि हे दोन आपले स्विच ठेवलेले आहेत, मिक्सर वगैरे पुढे चालून काही आणखी मुलांनी वगैरे जर काही घेतलं साहित्य तर त्यासाठी. वरही इथे खिडकी ठेवली आहे, तुम्हाला माझ्या घरात खिडक्या भरपूर दिसतील. हा रिकामा आपला एवढा मोठा आता स्पेस तयार झालेला आहे. आता इकडनं आपलं हॉल आहे आणि इकडून आपली एक छोटीशी रूम आहे, ती इथं मी देवाचं तयार करणार आहे, देवाची रूम तयार करणार आहे ही. आणि देवाचं मंदिर इथं करायची इच्छा चालू आहे माझी या साईडला. इथे देवाचं मंदिरही होते आणि दुसऱ्या साईडला आपल्या रिकाम्या स्पेसमध्ये जे आहे तर तिथं स्टोर रूमसारखं पण होऊन जाते. तिथं स्विच आहे, तिथेही एक छोटीशी खिडकी ठेवली, कारण उजेड भरपूर घरात यावं म्हणून, बस दुसरं काहीच नाही आपला हेतू आहे. आणि आता हा जो आहे ना हा आपला मधला पोर्च आहे. तर इकडून हा हॉलचा दरवाजा आणि जिथं मी उभी आहे तिथं आपल्या देवाच्या आणि त्याच्याच बाजूला दोन्ही साईडला आपले दोन्ही बेडरूम आहेत. तर आपलं हे एक पहिलं बेडरूम आहे, टू बी एच के घर आहे आपलं. तर याच्यातही म्हणजे मोकळीच हवा राहावं म्हणून एक मागून दरवाजा, मोठी खिडकी ठेवलेली आहे. मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत त्या, आता किती बाय कितीच्या मला तेवढं माहीत नाही. आता हे एक सेफ्टीसाठी आपण एक लोखंडाचं डोर तयार करून घेतलेलं आहे, कारण मागून पूर्ण ओपन आहे आपलं. मागचं जे म्हणजे समोरची साईड आहे ती आपल्या घराच्या मागची साईड, पण एंट्रन्समध्ये समोरची साईड आहे, तिथे मोठं दुकान आहे. आणि हा ओटा ठेवलेला आहे, इथं झाडं वगैरे पुढच्या चाल पुढे चालून एक्स्ट्राच्या वस्तू वगैरे ठेवू शकतो आपण. आणि ही जी खिडकी आहे ना ती ह्याला पुन्हा सेफ्टी म्हणून लावायची आहे, कारण ही जी बोळ आहे ना तर हे डायरेक्ट रोडवर निघते आपलं. आणि इकडनंही आपल्याला म्हणजे येण्यासाठी रस्ता आहे. तर आता आपण एक साईडचं जे बेडरूम आहे ना ते पाहणार आहोत. याच्या साईडने एक बाथ, हे एक बेडरूम आणि हे एक बेडरूम. तर या बेडरूममध्ये पण म्हणजे सज्जे आणि खिडक्या तुम्हाला भरपूर प्रमाणात दिसतील, कारण सामान भरपूर राहणार आहे. आपली इथं शेती आहे, हॉटेल आहे आणि आपलं एक्स्ट्राचं घरातलं सामान, त्याच्यामुळे. आता हा जो दरवाजा आहे तर आपला टॉयलेट बाथरूमकडे जातो. हा या बेडरूममधूनच आहे. हा हे बाथरूम आहे, काम चालू आहे त्याच्या आणखी. आणि इथं जे आहे ना तिथं बेसिंग आणि इथं वॉशिंग मशीन असं चालू आहे. पुढे आता चालून काय होते नेमकं बघू ते, नाही तर मग इथं बेसिंग बसवायचं चालू आहे. आता नेमकं पाहू पुढे चालून काय होते. तर इथं दोन प्रकारचे एकाच, कारण रुंदी लांबीला भरपूर होतं त्याच्यामुळे दोन्ही टॉयलेट एकाच्या ठिकाणी घेतलेले आहेत. तर ते पुढचं जे आहे ना ते भविष्यात बसू, एक आपलं साधं बसवून घेतलेलं आहे सध्याचं सीट. आणि हा जो तुम्हाला मगाशी विहिरीच्या जवळून जो गेट दाखवला होता ना तो गेट आहे तो आपल्या घरातून, त्याला पण सेफ्टीसाठी ठेवलेला आहे. इथं आपले भांडे वगैरे घासण्यासाठी आहेत. हा रिकामा पोर्च, इथं नळाचं पण एक स्विच ठेवलेला आहे. आणि हा जो तुम्हाला विहिरी जाऊन दाखवला होता ते हे गेट आहे. इथे एक म्हणजे सेफ्टीसाठी म्हणून ठेवलं आहे, कारण बाहेर कुठं गेला आलो ना तर आपल्या दोन दरवाजे लावून घेतल्यानंतर म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि जे बाजूने आहे इथं, तर इथं छान आपल्याला लाकडाचे इथं पण दरवाजा बसवायचा आहे. एक तीन लाकडी दरवाजे बसणार आहे आपल्याला आणि बाकीचे मधात त्यात नंतर बघू काय आहे तर. आणि हा जो आपला हा रिकामा पोर्च आहे, पूर्ण मधातला स्पेस ठेवलेला आहे. आणि दोन्ही बेडरूमच्या बाजूने इथून आपल्या आता जिना आहे, तर आपण आता जिन्यावरती जाऊ. इथं स्टीलचा बसवून घेतलेला आहे, ग्रे म्हणजे जे पाईप वगैरे आहेत ते, कारण आतमध्ये आहे त्याच्यामुळे खराब होत नाही. खिडकी इथेही तुम्ही म्हणसाल भरपूर खिडक्या आहे, पण मग मोकळी हवा वगैरे येण्यासाठी ना भरपूर प्रकारात आपल्या घराला खिडक्या ठेवलेल्या आहेत. इथल्या इथं दोन खिडक्या आहेत. आणि हा आता वरचा दरवाजा, आता इथेही आपण एक लोखंडाचा दरवाजा बनवून घेतलेला आहे, कारण लोखंडाचे दरवाजे कधीच सेफ राहतात. इथून आपला घराचा पोर्च असा दिसतो. तर आपलं काही डबल मजली वगैरे घर नाही आहे, एक सिंगल मजलीच घर आहे. तर आपण आता आपल्या जो याचा टिनं, याला टिनं टाकलेले आहेत वरतून, इथे एक छोटीशी खिडकी दिसेल तुम्हाला. हा आपला, आम्ही आमच्या इकडे गच्ची म्हणतात याला, पण आपला टेरेस समजा. तर इथे बघा शेतातलं ठिबक वगैरे सर्व प्रकार पडलेलंच आहे, कारण पुढच्या दृष्टीनं शेता इथं एक हॉल तयार करायचा आहे पुढे आता भविष्यात जेव्हा त्यासाठी पूर्ण आपले पिल्लर वगैरे रेडी करून ठेवले आहेत. आता हे आमचं जे हे घर दिसते ना, हे मी राहते तर सध्या ते घर, जे वरती देर राहतात, खाली आम्ही राहतो. आणि पूर्ण हा आमचा एरिया आहे सर्व. अशा प्रकारे आपलं घर तयार झालेलं आहे. आणखी भरपूर कामं बाकी आहेत त्याचे, रंग, दरवाजे वगैरे सर्व सर्व काही फिनिशिंग आणखी किती दिवस लागतात माहीत नाही, कारण मजूरच येत नाहीत लवकर.
तर कसं वाटलं आपलं घर, नेमकं माझ्या घराचा होम टूर. आपण दुसरा जो होम टूर होईल ना पूर्ण रेडी झालेलं तोही एकदा देणार आहे. आणि जेव्हा वास्तू वगैरे होईल ना तो वास्तूचाही देऊ. आणि नंतर पूर्ण रेडी झाल्यानंतर मी जेव्हा राहायला येईल ना तेव्हा तोही एक होम टूर देईल. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण आपलं आता रेडी आहे. तर हा दरवाजा जो आहे ना इथं खूप खराब निघाला होता आहे, त्याच्यामुळे पूर्ण काढून टाकावं लागलं. खूप त्रास झाला या गोष्टीला, पण आता कसं घर एकदाच होत असते, स्वप्नाचं घर असते आपलं, एवढा पसारा आहे. तर चला नक्की पुढच्या व्हिडिओत भेटू आणि पूर्ण तयार झाल्यानंतर मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल.